पहा मित्रांनो, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व सांडभोरकर मंडळी आणि आमचे स- हीच ती आमची वाडी तिन्हेवाडी. पहा, सांडभोर असन, आरोडे असन, पाचारणे असन, ही आमची
मी मामांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभांत या ठिकाणी ध्वजाचं ध्वजपूजन आणि ध्वजारोहण या ठिकाणी संपन्न करावं. ध्वजाचं ध्वजारोहण या ठिकाणी संपन्न होत आहे.
हा मित्रांनो, हरिनामा सप्ताह. ए, आवाज येऊ द्या, आवाज द्या ना. हे आमचं गाव, नेते मंडळी. वा, आवाज आहे. हीच ती तिन्हेवाडी, आमचं ग्रामदैवत आणि हीच ते सांडभोरवाडी, पाचारणेवाडी, आरोडेवाडी. संपूर्ण अख्खा हरिनामा सप्ताह इथे. वाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. पाहू शकता, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आज सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आणि मी आलेलो आहे आमच्या वाडीत. राम राम. वा, आमची ही तिन्हेवाडी.
सरपंच, त्याचप्रमाणे सरपंच माननीय सौ सरिताताई पाचारणे.
आणि ह्या आमच्या वाडीच्या शिक्षिका आणि सदस्य.
परत यांच्या मॉनिटर थांबायचं हायस्कूल पुढे
ला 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 वा, आमचं गाव आरुडेवाडी, आरुडेवाडी. पहा हे आमचं गाव, ती आमचे ज्येष्ठ नागरिक. पहा मित्रांनो, हे आहे तर आम्ही आहे, हे गेल्यावर आमचं काय होईल? आमची तिन्हेवाडी, तिन्हेवाडी, आमची तिन्हेवाडी, आमची तिन्हेवाडी. आणि मी आहे या तिन्हेवाडी. वर हात करा, आमची तिन्हेवाडी. संयुक्त ग्रामपंचायत सांडभोरवाडी, संयुक्त ग्रामपंचायत सांडभोरवाडी. पहा मित्रांनो, तिन्हेवाडी. हॅलो. हे आमच्या गावचे आदर्श सरपंच संतोष शेठ पाचरणे आणि ही आमची तिन्हेवाडी. आम्ही सगळे गोळे मेळ्याने असतो प्रत्येक कार्यक्रम सुखदुःखात. ही आमची तिन्हेवाडी.
अधिकारी यांनी या ठिकाणी ध्वजारोहणासाठी, ध्वजपूजनासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचे. सकाळच्या या सुमंगल अशा वातावरणामध्ये या ठिकाणी सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी मोठ्या आनंदामध्ये, उत्साहामध्ये साजरा करत आहोत. आणि या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपणा सर्वांचं या ठिकाणी दोन्ही संस्थेच्या वतीनं सहर्ष स्वागत.
ग्राम महसूल अधिकारी रजनी बानायत मॅडम यांनी या ठिकाणी ग्रामपंचायतच्या समोरच्या ध्वजाचं ध्वजारोहण करण्यासाठी, ध्वजपूजन करण्यासाठी या ठिकाणी जायचंय.
निमित्त आज सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आहे मित्रांनो. आणि आज मी हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांना मानवंदना करण्यासाठी मी सुप्रसिद्ध रील स्टार व्ही व्ही एस मामा उर्फ विलास विठ्ठलराव सांडभोर मामा, हेच आमचं राजगुरुनगर गाव आहे. आणि ह्याच राजगुरुनगर गावात हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या पावन झालेल्या भूमीत जन्मलेला छावा, त्याचं नाव आहे व्ही व्ही एस मामा. मित्रांनो, माझं इंस्टाला अकाउंट आहे व्ही व्ही एस मामा, व्ही व्ही एस मामा तीनशे अकाउंट यूट्यूबला अकाउंट आहे आणि फेसबुकला व्ही व्ही एस मामा आहे. मित्रांनो, तुम्ही सर्वजण मला फॉलो करता इंस्टाला, यूट्यूबला, फेसबुकला. मी तुमचा मनापासून आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मी तुमचा मनापासून आभारी आहे. असंच माझ्यावर प्रेम राहू द्या ही कळकळीची विनंती. हुतात्मा शिवराम हरी राजगुरू. आणि
आहे ना, आहे ना.
आज
ए बाळा, ए ये ना इकडे चल.
आज सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिनानिमित्त मी आमचे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यासाठी आम्ही सर्वजण उपस्थित आहे. मित्रांनो, आज सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन दिनानिमित्त तुम्हाला, तुमच्या परिवाराला आपल्या बाबा बाबासाहेब आंबेडकर आणि हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या वतीने, राजगुरुनगरवासी यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही दोन शब्द बोला, तुम्ही बोला, काय नाही बोला, आपण थोडं बोला, थोडं बोला.
हा बोल का? हा, तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, आपल्याला संविधान दिलं आणि या संविधानामुळं संपूर्ण भारतवर्षाचा कारभार चालतो. संविधानाबाहेर जर माणूस जर गेला तर त्याचे काय हाल होतात हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. तर संविधानाप्र त्या नियमाप्रमाणे नियमाप्रमाणे बऱ्याच मंडळींनी बरोबर जे पान आहे ते जरी वाचलं तरी तुमच्या जीवनामध्ये प्रकाश टाकल्याशिवाय राहणार नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खरं तर आपण प्रतिबुद्ध म्हणतो आणि बुद्ध हे विश्वगुरु आहेत, विश्वाचे गुरु आहेत. हेच आपण जरा थोडंसं मान्य करत नाही. समाजाला अजून बुद्ध समजलं नाही. बुद्ध ज्यांना समजेल ना त्याच्या घरामध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही, त्यांच्या घरामध्ये कुठलीही कमी कमतरता पडणार नाही.
एक टाळ्या वाजवा.
पण बुद्ध मात्र समजून घेतले पाहिजे. आणि बुद्धांचा विचार संपूर्ण भारतवर्षाला आणि जगाबाहेर देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्याई फार महान आहे. बाबासाहेब जन्माला जर आले जर नसते तर आमचे महेंद्र थोरात म्हणतात, बाबा तुम्ही जर नसता तर आम्ही कुठे असतो, नाही का? तोच आमचा मागे लोकांचा प्रश्न धंदा असतो.
पण बाबासाहेब जन्माला आल्यामुळे संपूर्ण या भारतवर्षाचं कल्याण झालेलं आहे असं मी म्हणतो. संपूर्ण उपासक उपासिका मला सांगा ना, हे आमची कन्या इतकं सुंदर, आपल्यापेक्षा सुंदर आहे मानवंदनाची हे दोन्ही कन्या म्हणजे तिला शाळेमध्ये शिकवलं जातं.
या बाळा, ये बाळा, ये ये बाळा,
हे बघा इथे, या दोघे इथे, या इथे या.
तुम्ही वान मानवंदना द्या बाळा.
हा
आपणही द्या, सर्वजण द्या.
या ना, इकडे. या इथे इकडे. आता चिरंजीव वाट पाहून गेला. इथे इकडे इकडे मध्ये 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 इथं करा, करा इकडे. करा इकडे. संजय
विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा आज सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिनानिमित्त विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिलेली आहे. धन्यवाद.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर.
विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांसाठी व्ही व्ही एस मामा एक मानवंदनाची शिट्टी देत आहे. विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जर त्यांनी आपल्याला जे धडे दिलेत मित्रांनो, त्या धड्यावर आणि त्या पुस्तकावर आपलं संविधान आहे, त्यांना मानवंदना देऊन मी माझे ला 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 वा. मी सुप्रसिद्ध रजिस्ट्रार व्ही व्ही एस मामा उर्फ विलास विठ्ठलराव सांडभोर मामा सर्व साहेब लोकांचं व्ही व्ही एस मामाकडनं खूप खूप स्वागत करतो. आमच्या खेड तालुक्यात ड्युटी आणि चांगलं काम करतात. खेड पोलीस स्टेशन, राजगुरुनगर, पुणे ग्रामीण ग्रामीण असो मित्रांनो, सर्वजण गोळ्यामेळ्यांनी आपल्या तालुक्यासाठी चांगलं काम करतात. मी सुप्रसिद्ध रजिस्ट्रार व्ही व्ही एस मामा तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि एक शिट्टीची मानवंदना देऊन आज सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सर्व मित्र पोलीस बांधवांना बी मनापासून, आपले सगळे साहेब लोक असतील सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आज प्रजासत्ताक दिन सत्याहत्तरावा आहे. मी शिट्टी वाजवतो.
धन्यवाद, धन्यवाद. हुतात्मा राजगुरू विद्यालय. नमस्कार सर. हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या इथे व्याख्यानमालेचा कार्यक्रम चालू आहे. <clears throat> संस्थापक अध्यक्ष साहेबराव बुठे पाटील, पंचवीसावा स्मृती दिन.
सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, बारावीचे जे विद्यार्थी आहेत सर्व शाखांमध्ये आपापल्या वर्गामध्ये त्यांच्या तोंडी परीक्षा होती, त्या विद्यार्थ्यांनी आपापल्या वर्गात जाऊन बसायचे.
सर लय भारी. हा
त्याचबरोबर
हा ना, मी तिकडे आज सर येतो.
अकरावीचे विद्यार्थी आपापल्या वर्गात जातील, त्या ठिकाणी आपली प्रेझेंटी होईल आणि आज लेक्चर्स होणार नाही. उद्यापासनं तीन लेक्चर अकरावीच्या विद्यार्थ्यांचे व्याख्यानानंतर होणार आहेत, हे लक्षात ठेवायचे. आणि आपण त्यांच्या नोट्स काढाव्या. त्या विद्यार्थ्यांनी व्याख्यान चालू असताना नोट्स काढणं अपेक्षित आहे. म्हणजे तुम्हाला मला आवडलेला वक्ता या विषयावर आपल्याला निबंध लिहिता येईल. आता उठायला हरकत नाही आणि सांगितलेल्या सूचनांचं पालन करायचं.
नमस्ते नमस्ते विवेश मामा. सर नमस्ते. सर मला बोलायचं थोडं.
कशावर?
असं
नाही नाही, ते साहेबांना विचारावं लागतं, त्यांच्या परमिशन शिवाय नाही काय.
बोलू नका, शूटिंग चालू. पहा, हे राजगुरुनगराचे आमचे विद्यार्थी. दिनानिमित्त आलेले आमचे शाळेतले विद्यार्थी आणि सर्वजण, सर्वांना मनापासून विजय मामाचा सिटी न्यूज मानाचा मुजरा. पाहू सर.
व्याख्यानमाला ही या ठिकाणच्या प्रत्येक घटकाशी निगडीत आहे आणि आपण सर्वांनी मिळून ती अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडायची आहे. पूर्वतयारीमध्ये बऱ्याचशा गोष्टी अपूर्ण आहेत, त्या आज आपण पूर्ण करायच्या. त्यानंतर जेव्हा थोडंसं लेट काम सुरू झालं, रांगोळी.
हो बाळा, चला ना. धन्यवाद मनापासून. मी सुप्रसिद्ध रील स्टार विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मी आलो आहे हुतात्मा शिवराम यांच्या मानवंदनास.
व्ही एस मामा आलेले आहे.
बोला ना काहीतरी आता थोडं.
काय बोलणार व्ही एस मामा?
व्ही एस मामा यांचं राजगुरुवाड्यावर स्वागत झालं आणि व्ही एस मामा या या आल्यानंतर तरुणांमध्ये अगदी नवं चैतन्य आपण बघू शकता. लहान लहान पोरं आहेत.
मामा मामा ओ मामा, तुमचा मित्र सुद्धा पुकारला.
मित्र, माझा मित्र असावा वनव्यासारखा. यस.
ए, तीन किलो काढलं का रे मामा?
हो. सुप्रसिद्ध रील स्टार व्ही व्ही एस मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मी आलेलो आहे राजगुरू वाड्यावर राजगुरूंना मानवंदना देण्यासाठी. पहा मित्रांनो, हे आहे आमचं राजगुरू स्मारक, राजगुरूंचा वाडा. हो सर. वाजवतो. वा, क्या बात है. वंदे मातरम. व्हिडिओ मध्ये घे हा.
वंदे.
Rising star pre school Rajgurunagar ह्या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांनी भरपूर असं आपल्या राजगुरू यांच्या जन्मसिद्ध आज प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हाला सांगतो, इतकं सुंदर असं त्यांनी कार्यक्रम केलेला आहे. मला व्ही व्ही एस मामा म्हणून मला त्यांचं कौतुक करू तेवढं कमी आहे.